9 जून रोजी प्रदर्शित होणाऱ्या आयटमगिरी या मराठी चित्रपटाच्या ट्रेलरनं तरुणांमध्ये एक नवीन क्रेज निर्माण झाली आहे. आयटमगिरी या चित्रपटाला सिनेसृष्टीतील कलाकारांनी देखील भरभरून शुभेच्छा दिल्यात.
नमस्कार, मी योगेश सुपेकर. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये एक जबरदस्त कल्ला होणार आहे. येत्या 9 जून रोजी प्रेक्षकांना ज्या सिनेमाची उत्सुकता आहे तो मराठी सिनेमा आयटमगिरी प्रदर्शित होत आहे. आयटमगिरी हा सिनेमा एक छान, वेगळं, सुंदर असं कथानक घेऊन प्रेक्षकांच्या भेटीला येतोय आणि मला विश्वास आहे की प्रेक्षकांना हा सिनेमा नक्कीच भावणार आहे. नव्या कलाकारांचा नवा धुमशान करणारा हा सुंदर सिनेमा आपल्या सर्वांच्या पसंतीस उतरेल हा माझा विश्वास आहे. सिनेमाच्या संपूर्ण टीमला माझ्या वतीनं हार्दिक शुभेच्छा. पाहायला विसरू नका 9 जून जवळच्या सिनेमागृहात आयटमगिरी. Thank you.
नमस्कार, मी अनिल नगरकर. येत्या 9 जूनला संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आयटमगिरी नावाचा एक मराठी चित्रपट प्रदर्शित होतो. हा चित्रपट माझे मित्र प्रदीप मंगेश या जोडीने दिग्दर्शित केला. अमित तावरे याचे निर्माते आहेत. सिनेमा टीनेजर लव्ह स्टोरीवर आहे. सिनेमा अतिशय उत्तम झालाय. सिनेमातली गाणी छान झाली आहेत. सिनेमामधून दिग्दर्शकांनी सामाजिक संदेश द्यायचा प्रयत्न केला. खूपच छान झाली फिल्म. तुम्हाला सगळ्यांना विनंती की हा चित्रपट तुम्ही चित्रपटगृहात जाऊन पाहावा आणि आयटमगिरीच्या संपूर्ण टीमला माझ्याकडून खूप खूप शुभेच्छा. Thank you, thank you very much.
नमस्कार, मी शिवराज वाळवेकर. आयटमगिरी एक नाव खूप वेगळं आहे आणि या नावावर एक चित्रपट आता येतोय. प्रदीप कोंडगे यांनी तो दिग्दर्शित केला आहे. अमित यांनी तो प्रोड्यूस केलेला आहे पिक्चर. आयटमगिरी म्हटल्यावर आपल्या डोक्यात काहीतरी वेगळं येतं की म्हणजे खूप काही गोष्टी येतात आयटम म्हटल्यावर. तर तसं काही नाही आहे खरं तर. या चित्रपटाचा काय विषय आहे तो त्याच्या हलक्या फुलक्या पद्धतीने मांडला गेला आहे. तरुणांचं प्रेम, प्रेमभंग, त्यातून येणारी निराशा, एकतर्फी प्रेम, याचा एकमेकांशी कसा संबंध आहे आणि या गोष्टी दिग्दर्शकांनी अत्यंत छान पद्धतीने मांडलेल्या आहेत. तर माझी अशी इच्छा आहे की प्रेक्षकगृहात जाऊन, चित्रपटगृहात जाऊन सगळ्यांनी हा चित्रपट आवर्जून बघावा. एक वेगळाच मेसेज, एक सोशल मेसेज या चित्रपटातून आहे. बघायला विसरू नका, लवकरच येतोय आयटमगिरी.
नमस्कार, मी मेघराज राजे भोसले, अध्यक्ष, अखिल भारतीय मराठी चित्रपट महामंडळ. येत्या 9 जूनला एक वेगळा असा मराठी चित्रपट रिलीज होतोय, ज्याचं नाव आयटमगिरी. प्रदीप आणि मंगेश यांनी दिग्दर्शित केलेला आहे आणि अमित तावरे यांनी निर्मित केलेला हा चित्रपट एक समाजातील वेगळ्या गोष्टीवर प्रकाश टाकणार आहे. आजकाल पाहिलं तर तरुण पिढी, जे नुकतेच टीनेजर्स म्हणतात, तर त्यांनी एक समाजाला एक वेगळा संदेश देण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्यांच्या निर्मितीला अखिल भारतीय मराठी चित्रपट महामंडळ आणि संपूर्ण आमच्या कलावंत तंत्रज्ञान या पॅनलकडून हार्दिक शुभेच्छा.
नमस्कार, मी संदीप शेवाळे. येत्या 9 जूनपासून आयटमगिरी हा चित्रपट प्रदर्शित होणार आहे. या चित्रपटाचे तरुण दिग्दर्शक आहेत प्रदीप आणि मंगेश आणि याची निर्मिती केली आहे अमित तावरेंनी. या चित्रपटाचं नाव जरी आयटमगिरी असलं तर या चित्रपटातून निखळ मनोरंजन होणार आहे. तसेच या चित्रपटातून सामाजिक संदेश दिले गेलेला आहे. अतिशय सुंदर बनलेला हा चित्रपट असून या चित्रपटातील गाणी अतिशय सुमधुर झालेले आहेत. तरी माझी सर्वांना विनंती आहे की येत्या 9 जूनपासून प्रदर्शित होणारा चित्रपट नजीकच्या चित्रपटगृहात जाऊन पाहावा. धन्यवाद.
अमोल उदमले सह हर्षल कोठावदे, सी 24 तास, पुणे.